अयोध्या येथील श्रीराम मंदिर भव्य उद्घाटन सोहळा नुकताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने राहता तालुक्यातील राजुरी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरात राम कथाकार हबप मलिक महाराज यांचे तीन दिवस कथा आयोजित केली होती. या निमित्ताने अनेक नागरिकांनी या कथेचा लाभ घेतला. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावात असणाऱ्या विविध मंदिरावर तसेच शहीद जवान अनिल विष्णुपंत गोरे यांच्या स्मारकावर विद्युत रोषणाई ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती.
द्रोणागिरी तो आणिला, लक्ष्मण वाचविला. लक्ष्मणजीचा प्राण वाचवला. इंद्रजिताचा वध लक्ष्मणाच्या हातून झाला. शोककळा पसरली लंकेमध्ये. मंदोदरी रावणाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. अहंकाराचं स्वरूप असणारा रावण ऐकायला तयार नाही. सर्व पुत्र गेले आणि रावण शेवटी युद्धासाठी समोर आला. स्वतःचा सक्का भाऊ बिभीषण, परंतु रावणाची बाजू सोडून प्रभू रामचंद्राच्या बाजूने गेला. आणि बिभीषणानं सांगितलं, ज्या वेळेला रावण युद्ध भूमीवरती आला, प्रभू रामचंद्रजी रावण यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. एक एक अस्त्र एक एक जण प्रयोग करू लागला. तेवढ्यामध्ये रावण मरत नाही. ही काय जादू आहे? बिभीषणानं सांगितलं, याच्या बेंबीमध्ये अमृताचा कुंभ आहे. ज्या वेळेला बाण याच्या बेंबीमध्ये लागेल, अमृताचा कुंभ खाली पडेल आणि मग हा मरेल. प्रभू रामचंद्रजीनं संधान साधलं. प्रभूचा अवतार कशासाठी आहे? अहंकाराचा नाश करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवान परमात्म्यानं संधान साधलं.
आणि बाण सोडला, सुसू करत बाण निघाला. वेध घेतला, वेध घेतला, रावणाचा वेध घेतला. अमृताचा कुंभ पडला, फुटला आणि रावण गत प्राण झाला. बोलिये प्रभु रामचंद्र भगवान. संतन को सर्वसा
जनगण मन संतन
आसार आस सम्मत सब एके.
आरती श्री रामायण जी की कीरति कलित ललित सिया की.
गावत संतत शंभो भवानी.
गावत शंभो भवानी.
अरुगट संभव मुनि विज्ञानी.
अरुगट संभव मुनि विज्ञानी.
व्यास आदि कवि वर्ग बखानी.
व्यास आदि कवि वर्ग बखानी.
अपाक प्रसंगी गरुड के
आरती श्री रामायण जी.
ललित सिय के.
आरती श्री रामायण जी की कीरति कलित ललित सिया के.
गावत ब्रह्मादिक मुनि नारद.
गावत ब्रह्मादिक नारद.
वाल्मीकि विज्ञान विशारद.
वाल्मीकि विज्ञान विशारद.
सुख सनकादिक शेष अरु सारद.
सुख अनुसारद.
आभरणी पवन सुत कीरति की आरती श्री
रामायण जी की कीरति कलित ललित सिया की.
गावत वेद पुराण अष्टादश. हनुमंतराय टाळ्या वाजवा जोरात एकदा टाळी वाजवा हनुमंतरायासाठी. प्रभू रामचंद्रची हनुमंतरायाची भेट झाली. चंद्र भगवान की जय. सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय. सर्वांना धन्यवाद.
ललित ललित सिया की.
कली मलहरानी विषय रस फीकी.
सुभग शिकार मुखे जुगती की,
सुभग शिकार मुक्ती जुगती की,
हलन रोग भव मुरिया की,
हरण रोग भव दुरिया की,
आता आता माता सब विधि तुलसी के,
आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की.
घालील लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकिन अनंत पूजन भावे महाराज तुझे. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु तमेव मित्रा
प्रभु रामचंद्र भगवान की. हे बघा, आपल्याला कथेला रोजचे जे पात्र ज्यांनी बनवले, आज हनुमंतरायाचं पात्र, शबरीचं पात्र, हे सर्व ज्यांनी गाई ओळल्या मैशी राम तुम्हारा हो सूरज बने हमारा.
आपण सर्वांनी हा उद्घाटनाचा कार्यक्रम आपल्या डोळ्यांनी टी व्हीवर बघितलेला आहे आणि या पाचशे वर्षानंतर जी सुवर्ण संधी आली, हे या गोष्टीचा आपणही कुठेतरी खारीचा वाटा उचलावा म्हणून आपल्या गावात गोविंद मा हरिभक्तपरायण गोविंद महाराज मलिक गोवि गोदावरी धाम सरला पेठ यांनी अशी संकल्पना मांडली की तुम्ही सात दिवसाचा सप्ताह ठेवा, मी त्या ठिकाणी रामकथा तुम्हाला अतिशय सुरस अशी सांगतो.
बसून राहा, बसून राहा, पाच मिनिट.
परंतु थंडीचे दिवस आणि आपले सर्वांची धावपळ यामुळे आपण तो सप्ताह तीन दिवसाचा ठेवला. या ठिकाणी महाराजांनी अतिशय सुंदर असं संगीत तुलसी रामायण कथा या ठिकाणी आपल्यासमोर तीन दिवसात मांडलेली आहे. संक्षिप्त स्वरूपात त्यांनी मांडली. या ठिकाणी महाराजांचे पाच अनुयायी अतिशय सुंदर अशी साथ त्यांना दिली. त्याचप्रमाणे मंडप, साऊंड सिस्टीम, आपले भालेराव, आपले ज्यांनी अन्नदान तीन दिवसाचं शिजवलं ते आपले अनिकेत, आणि सर्वात महत्त्वाचं प्रत्येक पंक्तीसाठी ज्यांनी ज्यांनी अन्नदानासाठी रक्कम दिलेली आहे. मी तुम्ही जेवत असताना त्यांचे नाव घेणार आहे. आणि आपण राम मंदिराचं प्रतिकृती असलेलं स्टिकर्स ज्यावेळी आपल्या चौकटीवर लावलं त्यावेळी सर्व गोरगरीब जनतेने जी वर्गणी दिली, आता तो हिशोब.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.